सांगली. कैलासवासी ग रा कन्या पुरोहित प्रशाला सांगली येथील विद्यार्थिनींनी क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करत शाळेचं नाव उज्ज्वल केलं आहे. इस्लामपूर येथे क्रीडा युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे विभाग यांच्या वतीने आयोजित जिल्हास्तरीय कुराश क्रीडा स्पर्धेमध्ये या विद्यार्थिनींनी एकूण सहा सुवर्ण गोल्ड व दोन रौप्य सिल्वर पदके मिळवत दमदार कामगिरी केली आहे. या विद्यार्थिनींच्या या यशामागे शालेय क्रीडा शिक्षिका जोगळेकर मॅडम आणि प्रशिक्षक अक्षय केंचे सर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. त्यांच्या प्रेरणेतूनच विद्यार्थिनींनी स्पर्धेत चमकदार कामगिरी करून शाळेचा तसेच सांगली जिल्ह्याचा गौरव वाढवला आहे. सहा सुवर्ण व दोन रौप्य पदकासह कन्या पुरोहित प्रशालेच्या विद्यार्थिनींची झळकती कामगिरी. क्रीडा क्षेत्रातील ही कामगिरी विद्यार्थिनींसाठी प्रेरणादायी ठरत असून शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षक वर्ग आणि पालकवर्गाकडून त्यांच्या यशाबद्दल अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. अशाच बातम्यासाठी आमच्यासोबत कनेक्ट राहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला विसरू नका.